नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> Chandrapur जिल्ह्यातील भद्रावती वरोरा तालुक्यामध्ये सततच्या पावसामुळे जवळपास मागील 7 दिवसापासून सतत पाऊस येत, मुसळधार पाऊस येत असल्यामुळे आज आपण पाहू शकता की वर्धा नदीला भयंकर असा महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये हजारो हेक्टरी शेती ही पाण्याखाली आहे. आपण पाहू शकता की हे कपाशीचं पीक आहे आणि या पिकाच्या आतमध्ये पूर्णतः पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि आता पाण्याचा जोर हा वाढतच असल्यामुळे हे पीकसुद्धा नष्ट होणार आहे. तर एकूणच सांगण्याचं तात्पर्य हेच की जवळपास <clears throat> हजार हेक्टर शेती ही पाण्याखाली आलेली आहे. आज संपूर्णतः शेतकऱ्याने खर्च हा केलेला आहे आणि खर्च करूनसुद्धा हातातोंडाशी आलेला घास हा महापूर हा शेतकऱ्याच्या तोंडातून हिसकावत आहे आणि यामुळे <clears throat> शेतकऱ्याचे खूप हाल होणार आहे. आणि आपली शासनाला विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला मिळेल तितकी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न हा शासनाने करायला पाहिजे. परंतु <clears throat> आपण पाहू शकता की अशा प्रकारे भद्रावती तालुक्यातील विशेषतः घोनाड, बोरगावरीठ, बेलसनी, पिपरी, कोची, घोनाड, ढोरवासा या क्षेत्रामध्ये विशेषतः हानी झालेली आहे आणि खालीसुद्धा इकडे मारडा या बाजूलासुद्धा महापूर आहे. त्यामुळे जवळपास आपण पाहू शकता की खूप असंख्य अशा प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कुठे पाईप वाहून गेले, कुठे खतं बुडाली आहेत आणि अशा प्रकारे या महापुराने शेतकऱ्यांना हाल हालहाल करून सोडलेला आहे. हाडाची कडा आणि रक्ताचं पाणी करून शेतकऱ्यांना आपला माल पिकवला आणि हातातोंडाशी आलेला घास डोळ्या देखत आपला जाताना पाहून शेतकऱ्याला अश्रूसुद्धा अनावर झालेला आहे. आपण <clears throat> आपल्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना पाहिजे तितकी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून व्हावा, एवढीच आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती करू शकतो. आणि शेतकऱ्यांना <clears throat> अस्मानी संकटातून शासनाने कसंबसं सावरावं एवढीच अपेक्षा करू शकतो. धन्यवाद.